रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काल उबाठा गटाच्या नेत्यांनी त्यांचा जाहीरनामा, वचननामा प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये अनेक गोष्टीचा समावेश त्यांनी केल्याचं दिसून आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये उबाठा गट बावीस जागा लढवतात, किती निवडून येईल माहीत नाही, परंतु तो वचननामा अशा अर्थानं जाहीर केला की जसं भारताचे पंतप्रधान हेच होणार आहेत आणि सर्व गोष्टीचे निर्णय हे स्वतः घेणार आहेत. त्यांचा कालचा जर जाहीरनामा पाहिला तर त्यांचे ज्या जाहीरनामाचे पानं जसे गुळगुळीत होते तसे त्यांचा वचननामा सुद्धा गुळगुळीत होता आणि म्हणून त्याला एकच अर्थ त्याला बोलता येईल की हे मुंगीलालचे हसीन सपने या पद्धतीने तो वचननामा होता. इंडिया आघाडी या देशभरामध्ये कुठेही एकत्रितपणे स्टेटमेंट दिल्याचं कुणीही ऐकलेलं नाही आतापर्यंत. सव्वीस सत्तावीस पक्षाचं असलेलं हे कटबोळं कुठेही एकत्रित पहिल्या ज्या बैठकी झाल्या त्यानंतर एकत्रित पाहायला सुद्धा मिळालेले नाही. म्हणून ज्यांची इंडिया आघाडी झालीच नाही त्यांचे हे महाराष्ट्रातील काही नेते आता सरकार आपण स्थापन करायला निघालो की काय या आविर्भावामध्ये हे वचननामे, जाहीरनामे प्रसिद्ध करतायत आणि हे जनता जाणू नये. एखाद्या वेळेला हाच जाहीरनामा एक प्रबळ विरोधी पक्ष नेता म्हणून जर राहुल गांधींनी काही जर जाहीर केला आहे त्याला जर सुद्धा आपण एखाद्या वेळेला गृहीत धरू शकतो की यांचे स्वप्न असू शकतात, परंतु ज्यांना आणखीन स्वतःचंच बुडकुटं टेकलं हे माहीत नाही ते असे जे स्वप्न पाहतायत, मला वाटतं यावर महाराष्ट्राची जनता आश्चर्य व्यक्त करत असेल की यांना हे अधिकार दिलेत कुणी? आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही तसं करू. अरे तुम्ही कोण आहात कोण? ज्यांना इंडिया आघाडीमध्ये स्थान सुद्धा नाही असे लोक आजकाल जाहीरनामे प्रसिद्ध करतात आणि याचा सामान्य जनतेवर परिणाम होणार नाही. उलट पक्षी भाजपने किंवा आम्ही शिवसेनेने जो जाहीरनामा प्रसिद्ध करताय तर त्याचा याचा अर्थ असा होतोय की आम्ही सत्तेमध्ये आहोत आणि आणखीन सत्तेमध्ये पुढे आल्यानंतर काय करणार याबद्दलचा आपला असलेला दृष्टिकोन आम्ही समोर सर्वांसमोर ठेवतोय. म्हणून लोक या जाहीरनाम्याला भुलणार नाही. या मुंगेरीलांना त्यांचे हसीन स्वप्ने पाहू द्या, परंतु येणारा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे स-, सदस्य आहेत, जी संख्या आहे ती निश्चित पंचेचाळीसचा आकडा पार करेल.
बरं, हे एकत्र लढताय, मात्र राष्ट्रवादी वेगळा म्हणजे शरद पवार वेगळा जाहीरनामा करताय, त्यात त्यांनी शेतकऱ्यांना भाव देणार, एम एस पी जाहीर करणार असं सांगताय. एकीकडे हे दुसरे कर्जमाफी म्हणतायत, राहुल गांधी तिसरंच काहीतरी सांगतायत. खूप हे नाही वाटत आहे तुम्हाला म्हणजे?
मी तेच तर सांगतो ना, राष्ट्रवादी स्वतः ते स्वतःच पंतप्रधान झाल्याच्या आविर्भावात जाहीर जाहीरनामा प्रसिद्ध करतायत, काँग्रेस आपला वेगळा करतायत. मग तुम्ही जर इंडिया आघाडी आहे तुमची, एकत्रितपणे का करत नाही? आम्ही तुम्ही पक्ष जरी तुमचे वेगळे असले तर एक कॉमन मिनिमम प्रोग्राम ज्याला तुम्ही म्हणता, ज्या हिंदुत्वाला सोडून कॉमन मिनिमम प्रोग्रामवर तुम्ही आलेले आहात, गर्वसे हिंदू सोडून तुम्ही आता सर्व धर्म समभावावर आलेला आहात, तर मग जाहीरनामा असेल की वचननामा असेल तुमचा एक तरी असला पाहिजे ना. म्हणून यांच्यातमध्ये ताळमेळ नाही हे याच्यातून स्पष्ट दिसतंय.
बरं, तुमचा जाहीरनामा अजून नाही, तुम्ही
वचननामा असेल त्यामध्ये निश्चित भाजपची सरकारने म्हणजे मोदी सरकारने घेतलेल्या भूमिका त्याचाही त्याच्यात निश्चित उल्लेख असणार आहे आणि आपल्याला या महाराष्ट्रासाठी काय करायचं आहे याचा सगळा अंतर्भाव या जाहीरनाम्यामध्ये असणार आहे.
संजय राऊत म्हणाले की ई व्ही एम मशीन सातत्यानं बंद पडतात, हे वारंवार होत जाईल. विशेष म्हणजे अमरावतीमध्ये किंवा कुठेही अशा पद्धतीने अघोरी कृत्य केलं जाईल. आधी ई व्ही एम मशीन बंद पडलं जाईल, नंतर मतदारांना बोलून मग ते आपला आपला कार्यक्रम केले जातील करतील.
संजय राऊतने जे स्टेटमेंट केलेलं आहे याचा अर्थ ते पराभव त्याने स्वीकारलेला आहे. कोणतीही गोष्ट जाणून बुजून करता येत नाही. या महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये अनेक ठिकाणी या निवडणुका होत आहेत. एका एका मतदारसंघामध्ये तीन तीनशे बूथ आहेत. जिल्ह्यामध्ये जवळपास अठराशे ते दोन हजार बूथ असतात आणि एखाद्या ठिकाणी ई व्ही एम मशीन जर एखादं खराब जर झालं, लाखो गाड्या रस्त्यावर धावतात, एखादी गाडी चालता चालता बंद होते, याचा अर्थ सगळ्या गाड्यामध्ये फॉल्ट असतो अशातला नाही. त्याच पद्धतीने एखादे ई व्ही एम मशीन जर बंद झालं तर त्याच्यावर आक्रोश करणं याचा अर्थ आता येणाऱ्या जे काही निवडणुकीचे जे निकाल लागतील त्याच्यामध्ये पराभव मान्य करण्यासारखं आहे. म्हणून पुढचं पराभव आताच मान्य इतर माध्यमातून केलं, आरोप प्रत्यारोप प्रत्यारोप लावून जर केला तर लोकांना आपल्याबद्दल सहानुभूती वाटेल असा त्यांचा एखादी मानस असावा.
दिल्ली उच्च न्यायालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे. धार्मिक वक्तव्य केलं असं याचिकेमध्ये दावा आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये असे अनेक वक्तव्याच्या बद्दल याचिका दाखल होत असतात, निवडणूक आयोगाकडे अनेक कंप्लेंट दाखल होत होत असतात आणि त्याचा त्या त्या न्यायालय असेल की निवडणूक आयोग आयोग असेल तो योग्य तो निर्णय घेत असतात. म्हणून ह्या काही लोकांचा छंद असल्यासारखं काही लोक हे कंप्लेंट करत असतात.
एक अजून तुमच्यावर टीका होती आहे की पंतप्रधान राज्यात येतात, दहा दहा पंधरा पंधरा सभा घेतात, मुख्यमंत्री दिवसातनं पाच पाच सभा घेतात. हा सभांचा अतिरेक कशाला, पराभवाची भीती वाटते का?
काल यावर मुख्यमंत्री महोदयाने अत्यंत मार्मिकपणे उत्तर दिलेलं आहे की आम्ही जनतेत जाणारे नेते आहोत, आम्हाला फेसबुक लाईव्ह करण्यामध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला घरात बसून सरकार चालवायचं नाही, तर ज्याला जनतेशी कनेक्ट ज्याला म्हणतात त्यांच्याशी संवाद साधण्यामध्ये आम्हाला आनंद आहे. म्हणून पंतप्रधान असेल, शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, हे सर्व लोक, हे नेते लोक हे ग्राउंड लेवलवर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. मला वाटतं जनतेशी कनेक्ट होणं हे कधीही चांगलं, म्हणून त्यांच्या प्रचारसभा या धडाक्यात होत आहेत आणि एक एक नेता जवळपास रोजच्या पाच पाच सहा सहा सभा अनेक ठिकाणी घेत आहेत. मला वाटतं लोकांनी सुद्धा त्याचं स्वागत केलेलं आहे. म्हणून त्यांच्या सभेला होणारी गर्दी हे हे काही लोकांची पोटसूळ झालेलं आहे.
कोणाकडे आहे काय काय?
एक मिनिट.
बोलो. नमस्कार. नाही आहे आज विशेष काही काय आहे विशेष?